सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळे पुन्हा एकदा चर्चेत आलाय. कृष्णा आंधळेच्या एका मित्रामुळे हा प्रकार घडलाय. बीड जिल्ह्यातल्या धारूरच्या तरनळी इथल्या अशोक शंकर मोहिते या तरुणाला कृष्णा आंधळेच्या मित्राने बेदम मारहाण केल्याची घटना बुधवारी घडली आहे. फरार असलेल्या कृष्णा आंधळे याचा बुधवारी वाढदिवस होता आणि या वाढदिवसाचं स्टेटस कृष्णा आंधळेच्या मित्रांनी ठेवलं होतं. याच दरम्यान पीडित तरुणाच्या भावाने दिलेल्या तक्रारीनुसार अशोक मोहिते हा तरुण वाल्मिक कराड संदर्भातल्या बातम्या त्याच्या मोबाईलवर पाहत उभा होता. त्याचवेळी त्या ठिकाणी बाईकवर दोन जण आले आणि त्यांनी अशोक मोहितेवर हल्ला केल्याचा आरोप करण्यात आलाय. अभिषेक सानप आणि वैजनाथ बांगर असं या हल्लेखोरांचं नाव असल्याचा दावाही तक्रारदारांनी केला आहे. यापुढे मुंडे साहेब आणि वाल्मिक अण्णांबाबतच्या बातम्या पाहिल्या तर तुझाही संतोष देशमुख करू अशी धमकी या हल्लेखोरांनी आपल्याला दिली असा आरोपही तक्रारदाराच्या भावाने केला आहे. या दोघांनी अशोक मोहिते यांना जबरदस्त मारहाण केली आहे. लोखंडी रॉड आणि कोयत्याने हल्ला केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. मारहाण करणारे हे दोन्ही तरुण कृष्णा आंधळेचे समर्थक आहेत अशी माहिती मिळते. अशोक मोहिते याच्यावर आता अंबेजोगाईच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मारहाण करणाऱ्या या दोन्ही तरुणांवर धारूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोप झालेल्या सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. फक्त कृष्णा आंधळे सध्या फरार आहे. कृष्णा आंधळे पुरावे नष्ट करू शकतो अशी भीती संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी आधीच व्यक्त केली होती. या पार्श्वभूमीवर कृष्णा आंधळेवरचा गंभीर आरोप पाहता त्याचा वाढदिवस साजरा होणं किंवा त्याच्या नावाने त्याच्या मित्रांनी इतरांना धमकी देणं यामुळे कृष्णा आंधळेच्या अडचणी आणखी वाढल्या आहेत. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात गेल्या काही दिवसात निर्माण झालेला जातीय तणाव या प्रकरणामुळे आणखी वाढणार का अशीही भीती व्यक्त केली जाते आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी लवकरात लवकर ताब्यात घेऊन कारवाई करण्याची मागणी होते आहे. Lokmat dot com, Beed.